नमस्कार मंडळी, आपले किचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत दोडक्याची भाजी. तर दोडक्याच्या शिरा काढून काढून घेतलेल्या आहेत. आता त्या कट करायच्या. त्यांना लागणारं साहित्य: हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, मीठ, ठेचलेला लसूण, कांदा, टोमॅटो, मूग डाळ आणि हिंग. चला तर मग सुरुवात करूया. आपण दोडका कट करतोय, तर मीडियम आकाराचे त्याचे तुकडे करून घेत आहोत. हे पहा हे पहा आता मीडियम आकाराचे तुकडे केलेले आहेत. आता आपण सुरुवात करूया भाजीला फोडणी द्यायची. आता आपली कढई चांगली तापलेली आहे, तेल टाकून घेऊया. तेलही चांगलं तापलंय. आता लसूण टाकूया. आता कांदा टाकते. लसणाचा छान सुगंध सुटलेला आहे. आता हे सोनेरी रंगापर्यंत आपण भाजून घेतोय. कांद्याचा छान गुलाबी रंग झालेला आहे. आता आपण त्या टोमॅटो टाकतोय. टोमॅटो ही छान परतून घेऊया. आता आपला टोमॅटोही छान भाजून झालेला आहे. आता आपण त्यात हिंग टाकतोय. हळद टाकतोय, मिरची पावडर टाकतो आणि गरम मसाला. आता हे छान परतून घेऊया. आता आपण दोडका टाकून घेऊया.
आता आपण परतूया थोडंसं. परतून झालेला आहे. आता आपण मुगाची डाळ टाकतोय त्याच्यामध्ये. डाळ दहा ते पंधरा मिनिटं भिजत ठेवलेली, आता आपण त्यात टाकतोय. आता परतून घेऊया. आपण मीठ टाकतोय त्याच्यामध्ये. आता मीठ टाकून झालं, आता परत एकदा परतून घेऊया. आता आपला दोडका छान परतून झालेला आहे मसाल्यामध्ये आणि त्याला पाणीही सुटलेलं आहे. मग आता आपण झाकण देऊन त्या झाकणावर थोडं पाणी ठेवणार आहोत. याच्यात पाणी टाकायची गरज नाही, वाफेवर छान होतो. आता झाकण ठेवलंय, आता याच्यावर थोडं पाणी ठेवत आहोत. आता आपण याला पाच ते सात मिनिटं वाफेवर शिजवून देतो आणि नंतर परत एकदा आपण परतून पाहूया. आणि मीडियम गॅसवर ठेवायचा आहे, कारण तो पाण्यावर वाफेवर शिजवून घ्यायचा आहे ना आपल्याला. आणि पाच ते सात मिनिटांनी परत एकदा ढवळून पहा, का तर खाली लागला नाही पाहिजे याची पण काळजी घ्यायची असते. आता पाच ते सात मिनिटं झालेली आहेत, आपण बघूया. त्याला एवढं पाणी सुटलेलं आहे. आता हे फक्त दोन तीन मिनिटं ठेवूया थोडं पाणी आटायला. बिना झाकण देता ठेवलं तरी चालेल. तुम्ही एकदा करून पहा, खूप टेस्टी होती ही भाजी. आता ही भाजी आपल्या अशी थपथपीतच ठेवायची, म्हणजे थोडंसं पाणी त्याच्यामध्ये. आता याच्यात आपण कोथिंबीर टाकायची राहिली, ती टाकणार आहोत. ही भाजी चपाती, भाकरी, वरण भाताबरोबर छान लागते खायला. तुम्हीही ट्राय करा आणि कशी लागते ती कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. आता आपण कोथिंबीर टाकून घेत आहोत त्याच्यामध्ये. आपली भाजी तयार झालेली आहे. आता कोथिंबीर आपण एकसारखी करून घेऊ. आपली भाजी आता छान झालेली आहे. गॅस बंद करत आहोत. आपली भाजी झालेली आहे. आपली दोडक्याची भाजी झालेली आहे. खूप सुंदर अशी भाजी लागते, टेस्टीही होते खूप छान आणि न खाणारे सुद्धा आवडीने खातील. एकदा करून पहा आणि चांगली <laughs> झाली तर कमेंट करून सांगा. त्याला शिराळी म्हणतात, दोडकाही म्हणतात. तर करून पहा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.